दर्यावर्दी छत्रपती शिवाजी महाराजांची कामगिरी किती अलौकिक होती हे आपण पाहिलं आहेच. हिंदुस्थानला हजारो किलोमीटर समुद्रकिनारा लाभला असूनही त्याकडे म्हणावं तसं लक्ष कोणत्याही सत्ताधीशाने दिलेलं नव्हतं. या पार्श्वभूमीवर शिवाजी महाराजांची कामगिरी खरोखरच अलौकिक ठरते. हिंदुस्थानच्या इतिहासात गेल्या दीड हजार वर्षात स्वतःचं नाविक दल उभारणारा तो एकमेव राजा होता. कोकणातला सुवर्णदुर्ग हाही असाच एक बलाढ्य जलदुर्ग. कित्येक शतकं तो समुद्राच्या लाटांना टक्कर देत उभा होता. मराठ्यांचा ज्वाजल्ल इतिहासच जणू त्या खळाळत्या सागराला सांगत आहे. पुढच्या काळात समुद्रावरील शिवाजी या नावाने ओळखल्या गेलेल्या सेनासरखेल कान्होजीराव तुकोजीराव आंग्रे यांच्या आरमारी कारकिर्दीची सुरुवातच जिथून झाली तोच हा बलदंड सुवर्णदुर्ग ऐन समुद्रात हर्णे बंदराजवळ उभा आहे. दापोलीजवळचं हे बंदर गोवागड, फतेगड आणि कनकगड या दुर्गत्रयींच्या संरक्षणात राहिल्यामुळे हा जलदुर्ग स्वराज्यात तसा उशिराच दाखल झाला. सोळाशे साठमध्ये स्वराज्यात दाखल झालेला हा जलदुर्ग खरं तर शिलाहारकालीन. काही जणांच्या मते आदिलशहाने तो सोळाव्या शतकात बांधून घेतला. सुवर्णदुर्ग शिवाजी महाराजांनी स्वराज्यात दाखल केला तो सोळाशे साठमध्ये. त्यानंतर त्यांची संपूर्ण दुरुस्ती करून तो अधिक बळकट करून घेतला. त्याच्या पाठबळावर आरमार उभं केलं. या सुवर्णदुर्गावर घडलेला इतिहासही सुवर्णाक्षरांनी कोरून ठेवावा इतका तेजस्वी आहे. या जलदुर्गाने मराठ्यांच्या इतिहासाला दिला एक दुसरा शिवाजी, समुद्रावरचा शिवाजी, ज्याच्या विकसित आरमाराने पश्चिम किनाऱ्यावर वचक बसवला. असा हा समुद्रावरचा शिवाजी म्हणजे सेनासरखेल कान्होजीराव तुकोजीराव आंग्रे. मुघल सरदार सिद्धी कासिमने या जलदुर्गाला वेढा दिला तो सोळाशे अठ्ठ्याऐंशीमध्ये. सुवर्णदुर्गाच्या तिन्ही बाजूंनी मुघली आरमार आणि जमिनीकडच्या बाजूने सैन्यांची भक्कम फळी उभी करून सिद्धी कासिमने सुवर्णदुर्गाची जणू नाकेबंदीच केली होती. या सैनिकी तयारीबरोबरच त्याने भेदनीतीचाही अवलंब करण्याचा प्रयत्न केला. किल्लेदार अचलोजी मोहिते गडाला लागतो काय याचीही चाचपणी केली आणि त्याला यशही आलं. चक्क किल्लेदारच फितूर झाला. जलदुर्गावरच्या एका स्वामिनिष्ठ तरुणाला मात्र ही गोष्ट पटली नाही. त्याने आपल्या साथीदारांना विश्वासात घेऊन अचलोजी मोहित्याला कैद केलं आणि जलदुर्गाचा ताबा स्वतःकडे घेतला. सिद्धी कासिम पुढे एक नवं आव्हान उभं राहिलं होतं. कान्होजीरावांना सुवर्णदुर्गाची किल्लेदारी मिळाली. योगायोगाची गोष्ट अशी की सोळाशे सहासष्टमध्ये म्हणजे बरोबर बारा वर्षांपूर्वी याच सुवर्णदुर्गावर कान्होजीरावांचे वडील तुकोजीराव आंग्रे हे सरनोबत होते. सुवर्णदुर्गाबरोबरच मराठी आरमाराची शान या कान्होजीरावांनी राखली. मराठी आरमाराच्या इतिहासात कान्होजीराव आंग्रे हे एक स्वतंत्र प्रकरण आहे. या कान्होजीरावांच्या आरमाराची दहशत भल्या भल्या परकीय सत्ताधीशांनीही घेतली होती. त्यांच्याच काळात महाराष्ट्राचा समुद्रकिनारा सुरक्षित होता, तेही कोणतीही आधुनिक साधनं नसताना. सतराशे एकोणतीसमध्ये कान्होजीराव गेले आणि मराठी आरमाराचा तो दराराही कमी कमी होत हळूहळू संपुष्टात आला.
कान्होजीराव गेल्यानंतर हा जलदुर्ग आणि आरमार तुळाजीराव आंग्रे यांच्या हाती आलं. त्यांनी ते अधिकच शक्तिशाली केलं. तुळाजीराव पेशव्यांना जुमानत नव्हते, म्हणून पेशव्यांना त्यांचा राग आला आणि शिवाजी महाराजांनी उभारलेल्या स्वराज्याच्या आरमाराचा पाडाव करण्यासाठी म्हणजे तुळाजीरावांचा पराभव करण्यासाठी त्यांनी चक्क इंग्रजाची मदत घेतली. इंग्रजांच्या शिस्तशीर आरमाराच्या पद्धतीने पेशव्यांनी आपल्याच तुळाजीरावांचा पर्यायाने शिवाजी महाराजांनी उभारलेल्या आरमाराचा, हिंदुस्थानच्या पहिल्या आरमाराचा पराभव केला. ही घटना घडली सतराशे पंचावन्नमध्ये. पुढे मग इंग्रजांनी तुळाजीराव आंग्र्याच्या ताब्यातील सर्व जलदुर्गाचा ताबा घेतला. त्यांच्या अखत्यारीतले सगळे किल्ले घेतले. व्यापारी वृत्तीच्या इंग्रजांनी पुढे एका तहात बाणकोटचा किल्ला स्वतःकडे ठेवून सुवर्णदुर्ग पेशव्यांना दिला. याच सुवर्णदुर्गाच्या आश्रयाला पुढे दुसरा बाजीराव आला होता, तो अठराशे दोनमध्ये. कर्नल केनेडी, कॅप्टन केम्बेल यांनी नंतर अठराशे अठरामध्ये सुवर्णदुर्ग जिंकून घेतला. सुवर्णदुर्गाच्या बरोबर समोर आहे ते हरणे बंदर. कनकदुर्ग आणि फतेहगडाची उभारणी केली होती ती सुवर्णदुर्गाचे उपदुर्ग म्हणूनच. सतराशे मध्ये जंजिऱ्याच्या सिद्धी खैरातने सुवर्णदुर्गावर हल्ला केला होता, पण त्यात तो किल्ला त्याला जिंकता आला नव्हता. हरणे परिसर मात्र त्याने ताब्यात घेतला होता. कदाचित तेव्हाच त्याने हे उपदुर्ग उभारले असावेत असा एक तर्क आहे. हरणे परिसराचा ताबा पुढील सत्तावीस वर्षे जंजिऱ्याच्या सिद्धीकडेच होता. एखाद्या फुलपाखराच्या उघडलेल्या पंखासारखा हा सुवर्णदुर्ग असून त्याला दोन दरवाजे आहेत. सुवर्णदुर्ग मराठ्यांकडे होता जवळजवळ दीड शतकं. एका उपलब्ध कागदपत्रानुसार हा जलदुर्ग शिवाजी महाराजांनी घेतला सोळाशे साठमध्ये, तोही आदिलशहाकडून जिंकून. मग त्याच्या डागडुजीसाठी त्यांनी चक्क दहा हजार होन खर्च केल्याची नोंद सोळाशे एकाहत्तरच्या एका कागदपत्रात आढळते. अर्थातच या किल्ल्याचं महत्त्व महाराजांच्या लेखी किती असेल याची कल्पना येते. हेच महत्त्व पुढे कान्होजीराव आणि तुळाजीराव आंग्रे यांनी जाणलं होतं, पण ती दृष्टी पेशव्यांकडे नव्हती. म्हणूनच त्यांनी इंग्रजांच्या मदतीने मराठ्यांचं आरमार तर बुडवलंच, शिवाय त्याचा दराराही संपुष्टात आणला. आता सुवर्णदुर्गावर पाऊल टाकलं की आठवतो तो समुद्रावरील शिवाजी म्हणून ओळखल्या गेलेल्या सेनासरखेल कान्होजीराव तुकोजीराव आंग्रे यांचा पराक्रम, त्यांचा दरारा आणि पेशव्यांची ती लज्जास्पद कृती. आंग्रे घराणं हे पूर्वीपासूनच स्वराज्याच्या सेवेत होतं, अगदी शहाजी राजांच्या काळापासून. कान्होजीरावांचे वडील तुकोजीराव हे सोळाशे चाळीस पासूनच शहाजी राजांच्या सेवेत होते. नंतर ते सोळाशे एकोणसाठ पर्यंत शिवाजी महाराजांच्या सेवेत होते. कान्होजीरावांचा उदय झाला तो राजाराम महाराजांच्या काळात. महाराणी ताराबाई साहेबांनी त्यांना सेना सरखेल केलं ते सोळाशे चौऱ्याण्णवमध्ये. सोळाशे अठ्ठ्याण्णवमध्ये सिदोजी गुजर यांचा मृत्यू झाला आणि कान्होजीराव मराठी आरमाराचे प्रमुख झाले. पुढे सतराशे तेरामध्ये ते शाहू महाराजांच्या सेवेत आले आणि सुवर्णदुर्ग शाहू राजांकडे आला.
तो सतराशे एकतीसपर्यंत सेखोजीराव आंग्रे यांच्याकडे आणि नंतर सतराशे पंचावन्नपर्यंत तुळाजीरावांकडे होता. तेव्हाच पेशवे आणि इंग्रज यांच्यात संयुक्त फौजांनी त्यांच्यावर आक्रमण केलं. पेशव्यांच्या वतीने रामाजीपंत महादेव जमिनीवरून चाल करून आले, तर इंग्रज समुद्रातून चाल करून आले. तुळाजीरावांच्या सैन्याने दिनांक बावीस मार्च सतराशे पंचावन्न ते सहा एप्रिल सतराशे पंचावन्नपर्यंत सुवर्णदुर्ग झुंजवत ठेवला होता. अखेर कमांडर जेम्सने तो जिंकला आणि पेशव्यांच्या स्वाधीन केला. पुढे अठराशे तीनमध्ये एका मराठा सरदाराने तो पुन्हा जिंकला, पण पुन्हा इंग्रजांनी तो जिंकून पेशव्यांना दिला. अठराशे अठरामध्ये कर्नल केनेडीने इंग्रजांच्या वतीने तो पेशव्यांकडून ताब्यात घेतला. पण आजही मराठ्यांच्या इतिहासात सुवर्णदुर्ग म्हटलं की आठवतं ते सरखेल कान्होजीराव आंग्रे यांचा मराठा आरमार आणि त्यांचा दरारा. इंग्रजांनी या मराठा आरमाराचा आणि कान्होजीरावांचा फारच धसका घेतला होता. त्यांच्या कागदपत्रातून त्यांचे दाखले वाचायला मिळतात. जलचर म्हणून जगभरात प्रसिद्ध असलेल्या इंग्रजांनी त्यांना म्हटलं होतं समुद्रातली मगर आणि भुईवरचा ससाणा. दर्यावर पालान घालत जग जिंकणाऱ्या इंग्रजांना इथल्या समुद्रात फिरताना मात्र सरखेल कान्होजीरावांच्या परवानगीची गरज असायची. त्यांचा दस्तक घ्यावा लागायचा. त्यांच्या पराक्रमांचे डंके तर इंग्लंडमध्ये सुद्धा वाजत होते. इथला समुद्र आणि स्वराज्याचं आरमार त्यांच्यामुळे सुरक्षित होतं. पण इंग्रजांच्या मदतीने पेशव्यांनी ते समुद्रात बुडवलं. समुद्रावरची मराठ्यांची अमर्याद सत्ता चक्क पाण्यात बुडवून टाकली. स्वकीयांच्या भांडणात शत्रू राष्ट्राला मिठी मारली. ही केवळ मराठ्यांच्या राज्याचीच हानी नव्हती, तर शिवाजी महाराजांच्या द्रष्टेपणाचाही तो पराभव होता आणि तो केला होता आपल्याच पेशव्यांनी.